नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अक्षय आणि माही इंटरव्ह्यू देत असतात, ते टीव्हीवर येतं. त्यामुळे आता तो सगळा इंटरव्ह्यू मात्र देविका हॉलमध्ये बसून बघत असते आणि इकडे टीव्हीच्या आवाजामध्ये अक्षयचं नाव ऐकू आल्यामुळे रमासुद्धा खाली उतरून येते. त्यानंतर मात्र आता जेव्हा माहीच्या डोळ्यावरची पट्टी काढण्यात येते तेव्हा मात्र आता देविका रमाला बघते आणि ती पटकन टीव्ही बंद करते, कारण तिला आता माहीचा चेहरा रमाला दाखवायचा नसतो. त्यानंतर मात्र आता ती रमाला ढकलून देते तेव्हा मात्र ती म्हणते मला खरं आहे, मला तुमच्यावर विश्वासच नाही. तेव्हा ती म्हणते बघ आज नुसतं डोकं फोडलं आहे, जर तू माझ्या मनासारखं वागले नाहीस ना तर मात्र तुला मी काय करेल ना, तुझा जीवच घेईल बघ. आणि असं म्हणून आता तिला धमकावते. दुसरीकडे मात्र आता नीलसुद्धा तेच करायला पुन्हा जातो तेव्हा मात्र आता रमा अजूनच चिडते आणि तिथे असलेली एका वस्तूने आता नीलला मारत असते. दुसरीकडे मात्र नील तिला अडवण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु आता ती वस्तू ती त्याच्या अंगावर फेकून मात्र आता पुन्हा एकदा तिथून पळ काढते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रमा मात्र मार्केटमध्ये आलेली असते आणि तिची चप्पल शिवते. त्यानंतर तेवढ्यात तिथे माही आता रमाला बघते आणि पाठमोरी असल्यामुळे ती म्हणते सेम माझ्यासारख्या वेण्या घातलेल्या आहे, अगदी सेम टू सेम. त्यानंतर मात्र रमा चप्पल घालून तिथेच चालून बघते व्यवस्थित शिवली आहे का. त्यानंतर मात्र आता पुढे रमाचा चेहरा दिसतो आणि माही म्हणते माझ्यासारखा चेहरा, माझ्यासारखा चेहरा जगामध्ये एकाच मुलीचा आहे, ती म्हणजे रमा. आणि पटकन ती गाडीत लपते आणि मनाशी म्हणते म्हणजे रमा जिवंत आहे आणि रमा जिवंत आहे म्हटल्यावर आता माझ्यापासून अक्षय दुरावेल आणि हे मला नको आहे. म्हणून आता रमा जिवंत असल्याचं सत्य ती कुटुंबापासून लपून ठेवणार आहे आणि आता कायम स्वतः रमा बनून अक्षयजवळ राहण्याचा प्लॅन तिचा असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.